नमस्कार, कसे आहात सगळे? चला, दसऱ्याचं काढलेलं आहे सगळं स्वच्छता करायला. हे बघू शकताय, डबे भरण्या सगळं घासून ठेवलेलं आहे, काय ठेवलं नाही. काल मस्त पोळ्या केल्या. हे सगळं आहे घेतलेलं आहे. किचनपासून सुरुवात करावं म्हटलं. इकडे बघ, इकडे इकडे बघू शकता, पूर्ण कट्टा भरलाय. येल आकार आहे कट्टा आमचा. म्हणजे हे आता आवरून सगळं इकडे ठेवायचं आहे. आता हे चाललेलं आहे, सगळं काढलेलं आहे. कसं दिसतंय रिकाम रिकाम. <laughs> इकडं पण हे सगळं स्वच्छ करून घेतलं, रॅक ती भांडी काढून ठेवले. एक ना एक वस्तू धुतली पुसली सगळं. तर उद्याच्याला कपडे धुवून टाकायचे. इकडं पण ठेवलेली आहेत सगळी भांडी घासून. भरपूर ताट आहेत, एकात एक एकात एक ठेवलेत. बघू शकता आमची मिरची खूप मोठी झाली, पण मिरच्याच लागत नाहीत. काय झाले काय माहिती. चला आता हे ओलं केलंय खुर्च्या, खुर्च्या पण सगळ्या पुसून घेतल्या छानपैकी. चला अजून आता खूप ते इकडची भांडी आहेत ना, ही एवढी घासायची आहेत. मग सगळं झालं. इथले एवढे पडले तेवढे घासायचेत. एक म्हणजे एक एक बॅच आणून घासते सगळं. एक झालं का एक, एक झालं का एक. चला आता सगळं काढूनच टाकायचं. एकदाची दिवाळी पण होते <laughs> आणि दसरा पण. म्हणजे दसऱ्याला स्वच्छता करते दिवाळीसाठीच, म्हणजे थोडंसंच मग बेडशीट बदला, हे बदला दिवाळीत होतं ना, तर हे पूर्ण स्वच्छताही चाललेलीच असते दि दसरा दिवाळीसाठी. चला रिकामं घर छान वाटतंय. <laughs> चलो इसी बात पे.